हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा 2 दिवसाचा एकत्र येत आहे तुम्हाला. हा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ शूट करायला घेतला तेव्हा 4:30 वाजले होते. म्हटलं चला सायंकाळचं रुटीन तुम्हाला शेअर करत आहे. तर इथं सकाळचं सर्व आवरून जेवण आहे ते सायंकाळचं आता हे भांडे घासत आहे मी. चाय वगैरे पण झालं, त्याच्यानंतर हे भांडे घासत आहे. आणि बाहेरचा आवाज येत असेल तुम्हाला, इकडं घराचं काम चालू आहे त्याच्यामुळे तो आवाज येतो, खिडकी लावते. खरं तर पाणी नव्हतं त्याच्यामुळे मला भांडे धुवायला उशीर झाला, नाही तर मी 3-3:30 वाजता भांडे धुवून घेते. आमच्या इकडे नळाला पाणी नव्हतं आलं, लवकर उशीर झाला होता, त्याच्यामुळे मला भांडे धुवायला पण उशीर झाला. म्हटलं चला ठीक आहे, इथं भांडे वगैरे धुवून घेते, चहा वगैरे पण घेतला. आणि भांडे काही जास्त नव्हते, थोडेच भांडे होते, पण भांडे धुवायचा तर मला सर्वात जास्त कंटाळा येतो. म्हटलं चला ठीक आहे, आता करावं तर लागणारच आहे. आता दिवाळीचे थोडे थोडे काम संपत पण आले माझे, त्यातलंच आज एक दोन कामं होते ते केले. दुपारी थकल्यासारखं झालं होतं खूप, म्हणून भांडे घासायला थोडं उशीर केला. आणि भांडे घासायचा तर मला खूप कंटाळा येतो आहे. आणि माझं चालू आहे आता की दिवाळीला फौजी तर घरी येणार नाहीत, मग मला आईकडे जावं लागेल, कारण की एकटी राहून तरी दिवाळी काय करणार ना. तिथं तरी आई पप्पा सर्व फॅमिली आहे, सर्वांसोबत मस्त एन्जॉय होईल. तर एकट्या एकट्याला काय दिवाळी. मग फौजी जर घरी आले तर मग घरी राहील, नाही तर आईच्या इकडे चालली जाईल. तर भांडे वगैरे धुवायला घेतले आता. आणि भांडे घासायचा मला खरं तर खूप कंटाळा येतो, पण म्हटलं जाऊ दे आता करावं तर लागणारच आहे. आणि वरच्या टाकीमध्ये पाणी नव्हतं, एकदम नळा आले आणि त्यांनी गॅस पकडून घेतला, सॉरी, तर त्याच्यामुळे नळाला काही फोर्स येत नाही आता. तरी पण थोडंसं पाणी वापरल्यानंतर फुल पाणी येईल, तोपर्यंत मला म्हटलं किती वाजेपर्यंत वाट बघू आता, चल मग फायनली धुवूनच टाकते. त्याच्यानंतर भांडे वगैरे धुवून घेतले, इथं झाडू मारायला घेतला. झाडू मारायला मला खूप आवडतं, घर साफ लागतं मला, नाही तर मला असं घर क्लीन नसलं ना मला करमत नाही. घरामध्ये मी 3-4 वेळ तर झाडू मारतेच सकाळपासून. म्हटलं चला इथं झाडू वगैरे पण मारून घेते. खूप जाळ्या पण झाल्या होत्या घरात, मी जाळं पण काढलं. हे बघा संध्याकाळचं वातावरण, दुसऱ्या दिवसचं हे दुपारचं वातावरण आहे बघा, दुपारच्या नंतरचं सायंकाळचंच म्हटलं तर चालते. आणि बघा इकडं सर्व घर साफ, मला स्वच्छ लागतं घर. इथं स्वच्छ पूर्ण करून भांडे वगैरे घासून ते तुमच्यासमोरच घासले. त्यानंतर हे सर्व आवरून वगैरे घेतलं आणि इथं मशीन लावली. मशीनमध्ये पायदान किंवा फरशी पुसायचे कपडे, किचन पुसायचे कपडे सर्व टाकले. कधी कधी हाताने धुते, पण या आज गरम पाण्यामध्ये टाकले होते, म्हटलं चला मशीनमध्येच टाकूया, खूप सारे होते. त्याच्यानंतर इथं आमच्या बाबूचं संध्याकाळच्या टायमाला खेळणं झालं. पॅन्ट पण उलटी घालून घेतली त्याने स्वतःच्या हाताने. आता खूप कामं स्वतःच्या हाताने करायला बघतो, दुसऱ्याच्या हाताने नाही आवडत त्याला.
इथं बघा, आता हा नवीन खेळ चालला आहे. तर बघा तुम्ही, दगडं आणले बाहेरून मावशीसोबत जाऊन आणि तुटलेले फुटलेले जे त्याच्या गाड्या असतात त्याच्यातनी टाकून आता चालू आहे. असं खेळतो आता, छान वाटतो की खेळतो, नाही तर अजिबात खेळत नव्हता, खूप त्रास द्यायचा तो. आणि ते त्याला खेळवायला कोण नाही आहे. ज्यांचे आजी आजोबा असतात त्यांना खूप छान असतं की त्यांचे मुलं मस्त निवांत असतात. त्यांचे आई बाबा, बाबाने पण आई तर निवांत असते थोडीफार तरी. आजी आजोबा असले ना मग आईला थोडी विश्रांती असते किंवा शांती असते म्हणायला. पण इथं तसं नाही, मला तर सर्वच मॅनेज करावं लागते. आणि 2-3 दिवस माझी तब्येत खराब होती, तर बाथरूमचं बघा हा काय हाल झाला आहे. आणि इथं माझं वॉशिंग मशीन असते ना, त्याच्यामुळं खूप खराब होऊन जाते. 2-3 दर 3 दिवसाला मला बाथरूम स्वच्छ करावंच लागतं. बघा किती घाण झालं आहे, ते स्वच्छ करून म्हटलं चला आता नळ पण आले होते तर म्हटलं धुवून घेऊया. बघा किती घाण निघाली. आणि बाथरूम वगैरे पण खूप स्वच्छ ठेवत असते, मला खूप कंटाळा येतो. पण माझी तब्येत बरी नव्हती 2-3 दिवस, त्याच्यामुळे मी बाथरूमकडे काही लक्ष दिलं नाही. पण आता म्हटलं चला आता थोडी तब्येत पण बरी वाटत आहे आणि बाथरूम पण घाण झालं तर धुवूनच घेऊ द्या. खूप घाण झालेली, बाथरूम वगैरे धुतलं. त्याच्यानंतरचं हे दुसऱ्या दिवसचं रुटीन आहे तुम्हाला मी जे शेअर करत आहे बाथरूमपासून. ते बाथरूम वगैरे घासून घेतलं, नळ तर आले होते, म्हटलं भांडे पण घासून घ्यावं, भांडे पण घासत आहे. आणि या कामाचा मला सर्वात जास्त कंटाळा येतो, पण म्हटलं ठीक आहे, करावं तर लागणारच आपल्याला, कोण करणार आपलं काम आपल्याशिवाय आपलं काम. आणि आता खाण्यापिण्याकडे, स्वतःच्या सवयी बदलण्याकडे लक्ष देत आहे, त्याच्यामुळं मग संध्याकाळचं जेवण पण म्हणजे रात्रीचं जेवण पण लवकरच करते. जेवण पण म्हणजे सर्व आवरून घेतलं तर लवकर माझा जेवणाचा पण टाईम होतो, जेवण पण बनवावं लागतं. मग पटापट आवरून घेत असते कामं. आता पहिल्यासारखं नाही, पहिले कसं थोडंसं आळसवाणी करायची, पण जेव्हापासून आता यूट्यूब चालू केलं ना, स्वतःकडे लक्ष पण देत आहे आणि स्वतःच्या कामाकडे पण, आणि घरातली पण कामं थोडी लवकर आवरत आहे. असं जीवावर आल्यासारखं करत नाही, कंटाळा आल्यासारखं आवरून घेते. असं वाटतं आता कधीतरी आपल्यालाच करावं लागतं तर मी करून घेते. आता इथं भांडे वगैरे धुवून घेते. बरेच दिवस झाले, एक काम पेंडिंग होतं ते पण करून घेतलं मी. असे कामं राहतात, म्हटलं चला ठीक, करावं तर लागणारच आहे आपल्याला, कोण करणार. आणि भांडे धुवायचा मला कंटाळा येतो, पण भांडे स्वच्छ पण असणं जरुरी आहे ना. आपलं किचन जेवढं स्वच्छ ना तेवढं आपलं मन चांगलं राहतं, आपल्याला आवड निर्माण होते गोष्टीची, घरातली कामं करायची. आणि माझं कसं आहे ना, फ्रीजमधलं असो की किचनमधलं असो की घरामधली कुठली पण, आता डीप क्लिनिंग तर केली मी, पण कुठली पण एखादी वस्तू खराब दिसत असेल तर लगेच काढायची आणि धुवून घ्यायची. म्हणजे कसं ना, आपलंही काम सोपं होतं आणि आपलं घरही स्वच्छ राहतं. त्याच्यामुळे मी अशा छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करत आहे. आणि मला पहिल्यापासूनच आवडते स्वच्छता ठेवायला, तर त्या गोष्टीचा मला भरपूर फायदा झाला लग्नानंतर.
आणि म्हटलं चला मग इथं भांडे वगैरे धुवून घेतले. आणि भांडे पण खूप होते बरं, बघा ना फुल भरलेले भांड्यांनी ते टोपले. चला म्हटलं काय करून तर घ्यायचेच आहेत. आणि आज भांड्याला पण खूप उशीर झाला, मला जीवावरच आलं होतं भांडे धुवायचं. कसं आहे ना, आयतं एखाद्या वेळेस मिळालं तर खूप छान वाटते. तसंही आईच्या घरी गेल्यावर मी काही करत नाही, केलं तर थोडंफार स्वयंपाक येते. म्हटलं ठीक जाऊ द्या. तर भांडे वगैरे एक छानशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आता. संध्याकाळच्या जेवणाला मस्त दलियाची खिचडी बनवते, हेल्दी आणि लाईट पण, कारण की मला आता जेव्हापासून वेट लॉस डाईट चालू केलं मी तेव्हापासून थोडंसं नॉर्मलच हेल्दी हेल्दी खाते, हलकं हलकं नाईटला. इथं कढईमध्ये तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली, लसूण टाकलं, थोडंसं हिंग टाकलं. हिंग मला आवडतं, मी कुठल्या पण याच्यात हिंग टाकते. आणि त्याच्यानंतर थोडंसं परतून घेतलं. परतून घेतल्यावर मग शेंगदाणे टाकायचे. मला शेंगदाणे पण आवडतात, तुम्ही स्किप करू शकता, पण मला आवडतात म्हणून मी टाकते. बाकीचे आपली आपली आवड असते. आणि दलियामध्ये खूप साऱ्या भाज्या पण जातात, पण माझ्याकडे आज कुठलीच भाजी नव्हती. 2-3 दिवसांनी मला माहेरी जायचं, त्याच्यामुळे मी काही भाजीपाला घेतला नाही. म्हटलं जे आहे त्याच्यामध्येच ॲडजस्ट करूया. आणि तशीही खिचडी खूप छान लागते, फक्त तुम्ही करून बघा एकदा, तशी पण छान लागते. असं नाही की भाज्याच पाहिजे आणि हेल्दी खायचं म्हटल्यावर. आणि इथं मी सर्वांसाठी बनवते, आमच्या तिघांसाठी. तुम्ही तुमच्या स्वतःसाठी बनवली तर थोडी क्वांटिटी कमी घ्या. आणि शेंगदाणे मला खूप आवडतात, म्हणून मी पोह्यामध्ये म्हणा किंवा उपीटमध्ये म्हणा किंवा मग कुठल्या पण गोष्टीत मी जास्त इथं बेसिक मसाले टाकले, धनिया पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला, दुसरं काहीच टाकलं नाही. तुम्ही हिरवी मिरची वगैरे पण टाकू शकता, कांदा वगैरे, पण मला अशी नॉर्मलच आवडते. भाज्या घालून पण करते मी कधी कधी, असं नाही, पण आज भाज्या नव्हत्या म्हणून नॉर्मल थोडंसं पाणी टाकून हे करून घेतलं, मसाले भाजून घेतले, कारण की तेल कमी असल्यामुळं थोडंसं हे झालं होतं, बुडाला लागत होतं. आणि याच्यामध्ये दलिया आणि मुंगाची डाळ आहे ना भिजत ठेवली होती थोडा वेळ, आणि त्याची क्वांटिटी सेम घेतली मी, म्हणजे एक वाटी दलिया असला तर एक वाटी मूग डाळ घेतली मी आणि छान मिक्स करून घेतलं. आणि मीठ त्याच्यामध्येच टाकलं होतं, तुम्हाला नाही दिसणार, आधीच टाकलेलं मी. आणि हे छान परतून घ्यायचं आणि पाणी जास्त टाकायचं. मला ही खिचडी सुकी सुकी नाही आवडत, ओली ओली आवडते, जशी आपण मुंगाची बनवतो ना सेम तशीच. आणि खूप जास्त पाणी टाकून मस्त शिजून घेते मी, जेणेकरून चावताना <laughs> पटकन खाता आली पाहिजे. मला जास्त चावायचा पण बराच कंटाळा येतो. आणि सांगतात की डाईटवर वेट लॉस करत असताना खूप चावून खा, पण मला तेच कंटाळा येतो. कदाचित त्यामुळं पण माझं वजन लवकर कमी होत नाही. पण या महिन्यात माझं 3 kg वजन कमी झालं आहे आणि मला अजून कमी, खूप सारं वजन कमी करायचं आहे आणि खूप टाईम पण लागणार आहे, पण असो हळूहळू होईल. दिल्लीला असताना माझं भरपूर वजन कमी झालं होतं, कारण की बाळ छोटं होतं आणि मला सर्व एकटीला मॅनेज करायचं होतं आणि फौजी ड्युटी जात होते, त्यामुळं पण कमी झालं असणार. आणि तिथं मी हेल्दी हेल्दीच खात होती, असं ऑइली वगैरे काही नाही. फौजींना पण ऑइली चालत नाही. मी घरी खूप जास्त ऑइली खाते आईच्या घरी, म्हणून वजन वाढतं. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे मस्त केलं आणि सिस्टरला म्हटलं काही पण असो, मला मस्त मालिश करून दे. आणि ही गोष्ट सिस्टरची मला खूप आवडते, ती खूप छान मालिश करते आणि आठवड्यातून एकदा मालिश केलीच पाहिजे. इथं आमच्या बाळाची लुडबुड लुडबुड चालू होती आणि सिस्टरनं मस्त मालिश करून दिली. आमचं डिस्कशन चालू होतं यूट्यूबच्या विषयी, व्हिडिओचं, बाकी काही नाही. इथं मस्त चालू आहे आता मालिश करणं. माझा चेहरा खूप खराब झाला आहे, बघू आता. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.